हे पहा, भुशी डॅमची मजा आहे. इथून आईचे सर्व दरबार दिसतं बघा. बघू शकता, एकविराच्या एवढ्या लेण्या आहेत.
कारल्याला येतय ग आई, तुझे डोंगराला येतय ग.
फायनली आम्ही पोहोचलो. 10 रात्री 2चे निघलो, 3चे, सॉरी, 3चे निघलेलो. आता वाजले 10 आणि 10ला फायनली पोहोचलो. बघू शकता सर्वजण. मी आहे, मामा आहे, महेश आहे आणि राहुल दादा. आता जाऊ, दर्शन घेऊ, जाऊ आत. जायचा. आमचं खालती दर्शन झालं, आता वरती दर्शन करायला जातो आणि तुम्हाला पण दाखवतो. आणि इकडे किल्ला आहे हा बघा. आता इथे आम्ही गाड्या पार्किंग केल्या आणि आता जातो दर्शन घ्यायला. भेटू पुढे, बघूया, जाऊया आता वरती दर्शनासाठी आईच्या.
ही खाण्याची अशी पूर्ण घ्यायची, पूर्ण पिशवीतली साडी येते. ती 100 वाली आहे पूर्ण होती.
जर तुम्हाला पण घ्यायचे असेल तर इथे खूप चांगली सुविधा आहे.
ही 50 वाली.
इकडे आम्ही चप्पल पण ठेवलेत आणि बूट आणि हेल्मेट सर्व आम्ही इकडे ठेवलेले आहे. येतील तुम्ही, हां.
दोन्ही ताटांवरती नाव नंबर आहे.
येतील तेव्हा तुम्ही पण घ्या.
कार्तिक पडवळ, कार्तिक पडवळ, सुमेर पडवळ एकच दुकान आहे. कोणतंही विचारायचं सांगतील लगेच. येताना द्या पैसे, ताटे घेऊन या फक्त रिकामी.
हे बघा, आम्ही घेतलेले आहेत ओट्या. जर तुम्हाला पण घ्यायचे असेल तर इथे नक्की या. बघूया, भेटू पुढे.
आई एकवीरा माझी माझी उभी पाठीशी हा.
आता आम्ही आईच्या दर्शनासाठी ओटी घेतलेली आहे, बघू शकता. आणि आम्ही फायनली पोहोचलेलो आहेत. बघा.
जेवढी व्हिडिओमध्ये गर्दी बघतो तेवढी आज नाही मिळत. बघू शकता. आता आम्ही आलो आईच्या दर्शनासाठी. बघू शकता इकडे. जर व्हिडिओ काढाय परवानगी असेल तर मग पूर्ण व्हिडिओ काढेल, नाही तर मग नाही काढणार. जाऊ आता आईचं दर्शन घेऊ, दाखवतो तुम्हाला पण. ही माझी ओटी आहे. दर्शन घेतलं आणि आता चाललो. व्हिडिओ काढायस परवानगी नव्हती म्हणून व्हिडिओ नाही काढला. आता चाललो, दर्शन घेतलं आईचं. जर व्हिडिओ काढण्यास परवानगी दिली असती तर व्हिडिओ काढून तुम्हाला पण दाखवला असता, परंतु व्हिडिओ काढण्यास परवानगी नाही होती. तिकडची बघा, हे पूर्ण आईचं दरबार बघू शकता.
आता आम्ही लेण्यामध्ये जायची तिकीट घेतली, ज्याची प्राईज होती 25 रुपये आणि जे बाहेर देशावरून येतील त्यांचे 300 रुपये.
आता तुम्हाला आम्ही लेण्या दाखवतो एकविराचे. बघूया व्हिडिओ काढण्यात परवानगी आहे की नाही. बघू शकता, एवढे लेणे आहेत. बघू शकता, एकविराच्या एवढे लेणे आहेत. हे बघा, लेणे आहेत. ज्याची तिकीट होतं प्राइस 25 रुपये आणि मस्त आहे. थांबता आम्ही आता आलो आत. बघू शकता, काय दिसत नाही आणि पायऱ्या आहेत आणि चिकट पायऱ्या आहेत. आणि आम्ही आता एकविराच्या आईच्या गुफा आहेत त्याच्यात आणि कायच दिसत नाही. एकदम वरती आलेत. बघू शकता, हा आहे वरचा नजारा. आणि इथून सर्व दिसतं आईचं दरबार. बघू शकता, हे बघा, इथून आईचं सर्व दरबार दिसतं बघा. बघू शकता. ते हा? आता आम्ही दर्शन करून चाललो दुसऱ्या ठिकाणी फिरायला. आणि आम्ही दर्शन पण घेतलं आणि प्रसाद पण घेतला, सर्व करलं. आता चाललो गाडीजवळ आणि जातो दुसऱ्या ठिकाणी फिरायला. आम्ही दिलो तो हिंडाय, आम्हाला वाटले कमी पार्किंग, आपल्याकडे तरी कमी राह ना, इकडं नांगसी तर पार्किंग आहे तर हिबाच्या बाहेर. ते आता लाज जशी आली, पण आता ब्लॉग काढत आहोत नाही. भुशी डॅमवर आता आमच्याकडे जास मी हो ही वाढवीन आता. ते आता पुलावरची ज्या गाड्या पण आहेत आता कडक घेईन 200 रुपये घेईन तुझ्या सातेरीवर. नांगत हा भुशी डॅम कसा काय तो आता. फार मोठी नदी आली आहे, ती क्रॉस करून जायला लागेल. ती नांगा एवढी मोठी आहे, एवढी मोठी आहे का काय सांगू. ये देखो, ये रहा भुशी डॅम. आता जाण ना नांगतो मजा कशी आहे ना कशी नाही ती. 100 रुपये तर दिलेत पार्किंगचे ना. आता बघू जाऊन ना किती मजा असते, किती काय. दुकानं पण खूप आहेत. आता आमच्याकडे पण असं आहे. हे पहा भुशी डॅमची मजा आहे. बघा. किती गर्दी आहे. खूपच सुंदर असं वातावरण झालेलं आहे बघू शकता. आणि इकडे ट्रॉफिक बघा किती झालेलं आहे. इथून पूर्ण ट्रॉफिक आहे. हे बघा, हे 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 येथे परत पूर्ण ट्रॉफिक आहे. आणि आम्ही वरतून बघतो काय झालेलं आहे काय माहिती, पण ट्रॉफिक खूपच आहे. गाडी पण आहे हालत.
कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला.